आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपुरात हिवाळी अधिवेशनाचा आजचा तिसरा दिवस आहे. तत्पूर्वी परभणी आणि बीड प्रकरणी आज विधानसभेत नियम एकशे एक अन्वये चर्चा घेण्यात येणार आहे. काँग्रेस पक्षाचे नितीन राऊत यांनी काल सदनाचं कामकाज सुरू होताच या संदर्भातला स्थगन प्रस्ताव मांडला. त्याला नाना पटोले यांनी अनुमोदन दिलं होतं. हा विषय गंभीर असून त्यावर आज नियम एकशे एक अन्वये चर्चा घेण्याचं अध्यक्षांनी काल जाहीर केलं. केजच्या आमदार नमिता मुंदडा यांनी यासंदर्भात बोलताना सगळ्या सात आरोपींना पकडून फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली. या विषयावर सरकार गंभीर नसल्याचा आरोप करत काल विरोधकांनी सभात्याग केला होता. दरम्यान या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ काल बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र मुद्रांक कायदा एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये सुधारणा करणारं विधेयक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल विधानसभेत मांडलं. प्रतिज्ञापत्र, करार तसंच संबंधित कागदपत्रांवर सध्या लागणारं शंभर रुपयांचं मुद्रांक शुल्क शंभर रुपयांवरून पाचशे रुपये करण्याची तरतूद या विधेयकात आहे. याबाबतचा अध्यादेश सरकारनं चौदा ऑक्टोबरला काढला होता. दरम्यान शालेय तसंच महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांसाठी पाचशे रुपयांच्या स्टॅम्प पेपरची अट शिथिल करून शंभर रुपयांचा स्टॅम्प पेपर लागू करावा अशी मागणी विधानपरिषदेचे सदस्य सुनील शिंदे यांनी केली. संविधान हा फक्त एक दस्तऐवज नाही तर वंचित घटकांचं कल्याण आणि राष्ट्रनिर्माणासाठीचा प्रेरणास्त्रोत असल्याचं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलंय. संविधान स्वीकृतीच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त राज्यसभेत झालेल्या चर्चेत ते बोलत होते. बॉर्डर गावस्कर चषक मालिकेत ब्रिस्बेन कसोटी अनिर्णित राहण्याची शक्यता आहे. सामन्याच्या आजच्या पाचव्या दिवशी भारताचा पहिला डाव दोनशे साठ धावांवर संपुष्टात आला. काल या सामन्यात फॉलोऑन टाळण्यात भारताला यश आलं होतं. मात्र भारत पहिल्या डावात अजूनही एकशे पंच्याऐंशी धावांनी पिछाडीवर आहे. पावसामुळे सध्या खेळ खेळ थांबला आहे. संस्कृती मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या नागपूरच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राच्या संचालक म्हणून आस्था गोडबोले कार्लेकर यांनी काल कार्यभार स्वीकारला. आस्था गोडबोले कार्लेकर या प्रसिद्ध कथ्थक नृत्यांगना आणि नाट्य कलावंत आहे. त्यांना भारत सरकारच्या विविध संस्थांद्वारे कथ्थक आणि रंगमंच कला या विषयात निरनिराळ्या पदव्या मिळाल्या आहे. नागपुरात आज नऊ पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली. तर विदर्भात सर्वात कमी किमान तापमान गोंदिया इथं आठ पूर्णांक आठ इतकं नोंदवण्यात आलं. उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. आगामी काही दिवसात किमान तापमानात तीन ते पाच अंशांची वाढ होण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.